माघी गणेश जयंती एक फेब्रुवारी रोजी आलेली आहे. हा दिवस वरद चतुर्थी, विनायक चतुर्थी किंवा तीलकुंद चतुर्थी म्हणूनही ओळखला जातो. माघी चतुर्थीला गणपती बाप्पांचा जन्म झाला आहे, म्हणूनच माघ महिन्यातील शुक्ल चतुर्दशीचा दिवस हा गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. हा दिवस गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर आजच्या व्हिडिओमधून आपण या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा कशी करायची हे पाहणार आहोत. आणि यावर्षी ही गणेश जयंती म्हणजे विनायक चतुर्थी योगायोगाने शनिवारी आली आहे. त्यामुळे शनिवार आल्याने अंगारक योग जुळून आला आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढले आहे. तर गणपती बाप्पांची सेवा आपण कशा प्रकारे करू शकतो ते पाहूयात. आणि या दिवशी विशेष करून गणपतीला कोणता नैवेद्य दाखवायचा जेणेकरून गणपती बाप्पा प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश जयंती म्हणजेच या दिवशी भगवान श्री गणेशांचा जन्म झाला आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचा देवता आहेत. सगळ्यांना चांगली बुद्धी मिळावी, सगळ्यांच्या आयुष्यातून सर्व विघ्न दूर व्हावेत यासाठी आपण गणपती बाप्पांची आराधना करत असतो. प्रत्येक शुभकार्यात प्रथम श्री गणेशाची पूजा करून कामाचा श्री गणेशा केला जातो. असे हे सर्वांचे लाडके दैवत श्री गणपती बाप्पा यांचा जन्मदिवस हा माघी गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी आपण गणपती बाप्पांची विशेष अशी पूजा करायची आहे. आणि तुमच्या घराच्या आसपास जरी कुठे गणपतीचे मंदिर असेल तेथे सुद्धा जाऊन तुम्ही गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायचे आहे. आणि घरच्या घरीसुद्धा आपण अगदी छान पद्धतीने गणपतीची पूजा करू शकतो. तर या दिवशी सकाळी लवकर उठणे, सगळे आपले घर अंगण वगैरे साफ करायचे, सगळे स्वच्छ करायचे. त्यानंतर घरातील फरशी स्वच्छ पुसायची, देवघरसुद्धा आपण साफ करायचे आहे. आणि त्यावर आपण रोजची पूजा करताना आपण मनोभावे श्री गणेशाची पूजा करायची आहे किंवा तुम्ही वेगळा पाट किंवा चौरंग मांडून त्यावरती सुद्धा श्री गणेशाची विधिवत पूजा करू शकता. सर्वात आधी कोणतीही पूजा करत असताना आपण दिवा लावत असतो, तर दिवाला प्रज्वलित करत असताना दिव्याची पूजा करायची आहे. म्हणजेच आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे व नंतर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची, नमस्कार करायचा, दिव्याचा मंत्र म्हणायचा. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, अशा पद्धतीने दिव्याचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचे.
या दिवशी अनेक ठिकाणी श्री गणेशाची मूर्तीसुद्धा स्थापन केली जाते. काही ठिकाणी दहा दिवस, काही ठिकाणी दीड दिवसांसाठी सुद्धा गणपती बाप्पा विराजमान केले जातात. काही ठिकाणी सार्वजनिक गणेशाची स्थापना करून हा सण थाटामाटात साजरा करतात. तर तुमच्याकडे अशी काही पद्धत नसेल तर तुम्ही मूर्ती न आणता आपल्या देवघरातल्या छोट्याशा गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विधिवत असे पूजन करायचे आहे. तुम्ही जर गणपतीच्या मूर्तीची स्थापना करत असाल तर कलश पूजनसुद्धा अवश्य करा किंवा जर तुमच्या देवघरामध्ये जर पहिलाच कर कलश असेल आणि जर तुम्ही देवघरातील गणपतीचीच पूजा करणार असाल तर वेगळा कलश मांडण्याची आवश्यकता नाही. या दिवशी तुम्ही घरी गणपतीची वेगळी मूर्ती आणून बसवणार असाल तर दुसऱ्या दिवशी विसर्जन करा आणि जर देवघरातलीच मूर्ती वापरत असाल तर व्रत पूर्ण झाल्यानंतर मूर्ती देवाऱ्यात पुन्हा ठेवू शकता. ही पूजा करताना गणपतीची जी काही मातीची, तांब्याची, पितळेची, चांदीची मूर्ती पूजेसाठी वापरू शकता. जर स्त्रियांना मासिक पाळी किंवा सूतक आले असेल तर त्यांना ही पूजा करता येणार नाही. पूजेची सर्व तयारी म्हणजेच दिवा वगैरे प्रज्वलित केल्यानंतर आधी आपणाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. एका ताम्हणामध्ये छोट्या अक्षता आणि फुले टाकून त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आणि त्यानंतर गणपतीला प्रथम स्वच्छ पाण्याने आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करताना मात्र तुम्हाला अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. गणपती बाप्पांची सर्वात आवडती सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. एक वेळा तरी अवश्य पठण करा आणि तुम्हाला म्हणता येत नसेल तर यूट्यूबवरती मोबाईल लावून तुम्ही ते ऐकू शकता आणि अभिषेकसुद्धा करू शकता. किंवा वेळेअभावी किंवा काही कारणास्तव हे शक्य नसेल तर तुम्ही साध्या गणपतीच्या मंत्राचा म्हणजेच ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणा. त्यानंतर अभिषेक करून झाल्यावरती मूर्ती एका कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायची आणि पाटावरती लाल वस्त्र टाकून त्यावरती तांदळाने स्वस्तिक काढू शकता किंवा थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती आपणास गणपती बाप्पा तिथे स्थापन करायचे आहेत. आणि आपण जो गणपती बाप्पांना अभिषेक घातला होता दुधाचा, ते फेकून न देता ते तीर्थस्वरूप आपण प्रसाद म्हणून घ्यायचे आहे.
आपल्या घरात जर लहान मुले असतील, अभ्यासात कमजोर असतील तर त्यांच्यासाठी हे पंचामृत तीर्थ म्हणून देऊ शकता. त्यानंतर आपणास गणपतीची विधिवत पूजा करायची आहे. गणपतीला चंदन, अष्टगंध, हळद कुंकू लावायचे आहे. वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. म्हणजे या दिवशी गणपती बाप्पांना सर्व आवडणाऱ्या वस्तू चढवायच्या आहेत. त्यामधील एक म्हणजे दुर्वा आणि दुसरे म्हणजे जास्वंदीचे फूल. या दोन्ही गोष्टी गणपतीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे जास्वंदीचे फूल या दिवशी मिळाले तर गणपतीला आवर्जून अर्पण करा आणि दुर्वा या कोठेही मिळतात. एकवीस दुर्वांची जुडी या दिवशी गणपतीला आवर्जून ठेवा. मातृदेवता ही एकवीस असते आणि गणराया हा मातृप्रिय असल्याने त्याला एकवीस दुर्वा वाहायला सांगितले आहेत. त्यामुळे या दिवशी आवर्जून त्यांना एकवीस दुर्वांची जुडी आणि एखादे तरी जास्वंदीचे फूल नक्की अर्पण करा. कारण त्यांच्या वाढदिवसादिवशी जर आपण गणपती बाप्पांना अशा सर्व आवडणाऱ्या वस्तू चढवल्या तर ते तुमच्यावरती नक्की प्रसन्न होतील. त्यामुळे या दिवशी आपणाला गणपती बाप्पांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. अथर्वशीर्ष तुम्ही एकवीस किंवा एक अकरा वेळा म्हणू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मंत्रांचा जास्तीत जास्त वेळा जप करू शकता आणि सर्व पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला विशेष नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये तिळाचा समावेश करायचा आहे. म्हणजेच तीळ असणाऱ्या पदार्थांचा नैवेद्यामध्ये समावेश करायचा आहे. मग या दिवशी बाप्पांच्या आवडीचे तीळ व गुळाच्या मिश्रणाचे मोदक करून त्यांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. प्रत्येक वेळी आपण गणपतीला पूजा झाल्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो, पण या दिवशी गणपती बाप्पांना तिळाच्या मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तिळाचे लाडू किंवा तिळगुळ हे पण तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. म्हणूनच या चतुर्थीला तिलकुंड चतुर्थी असे म्हणतात. नैवेद्यामध्ये आपण तिळगुळाच्या अकरा किंवा एकवीस लाडवांचा किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवू शकता. अनेकजण या दिवशी गणपती बाप्पांचा दिवसभर उपवास करतात व रात्री चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडतात. तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तसेही करू शकता, कारण या व्रतामुळे घरात सुख, शांती, समृद्धी नांदते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. म्हणजे थोडक्यात गणपतीला आवडणाऱ्या सर्व गोष्टी आपण आवर्जून चढवायच्या, जसे दुर्वा, जास्वंदीचे फूल, मोदक, मात्र ते नेहमीप्रमाणे न करता तिळाच्या व गुळाच्या मिश्रणाचे. आणि शेवटी मनापासून प्रार्थना करायची आहे की हे गणराया, आमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये कायम वाढ होऊ दे, आमच्या कुटुंबावर कोणतेही विघ्न येऊ देऊ नकोस. कारण गणेशांना बुद्धी आणि ज्ञानाची देवता मानली आहे, तसेच ते विघ्नहर्ता आहेत. अशा प्रकारे गणपतीची मनोभावे आरती करायची आहे.
तर माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांची आपण पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.